ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. शेतीमालाचा दर ठरवण्यासाठी आता कायदेशीर न्यायाधिकरणाची स्थापना होणार आहे आणि हा निर्णय जो आहे तो उच्च न्यायालयाच्या Aurangabad खंडपीठानं दिलेला आहे. त्यामुळे ही बातमी जी आहे ती शेतकऱ्यांसाठी नक्कीच फलदायी आणि तितकीच आनंदाची ठरू शकते.
शेतमालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेती तोट्याचा उद्योग बनत चाललाय. सत्तेत येणाऱ्या प्रत्येक पक्षानं त्यांच्या परीने शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केले, परंतु शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत गेली. परिणामी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न गंभीर झाला. हे लक्षात घेत जळगाव जिल्ह्यातील करकी गावचे प्रकाश महाजन यांनी महाराष्ट्र कृषक हितवर्धक संघटना मुक्ताईनगर संघटनेची स्थापना केली. संघटनेतर्फे राज्यभरात फिरत 5000 दप्तरराव करून कृषी प्रश्नांसाठी सरकारने याबाबत कायदेशीर उपाययोजना करण्याच्या दृष्टीने भारतीय घटनेच्या परिच्छेद 323 अन्वये शेतमालाला योग्य भाव देण्याच्या दृष्टीने स्वतंत्र न्यायाधिकरण स्थापन करण्याबाबत सरकारला विनंती केली होती.
सदरच्या जनहित याचिकेमध्ये दिनांक 20/12/2018 रोजी केंद्र शासनाच्या वतीने एक माहिती देण्यात आली आणि त्या माहितीनुसार आम्ही ज्याचा पाठपुरावा करीत आहोत की ॲग्रिकल्चर प्राइस ट्रिब्युनल फॉर्म करावा ॲज पर आर्टिकल 323B नुसार, त्या नीती आयोगाने त्याचा विचार करून तशा शिफारसी दिलेल्या आहे केंद्र सरकारकडे.
ही याचिका 20 डिसेंबरला Aurangabad खंडपीठात आली. केंद्र शासनाचे असिस्टंट सॉलिसिटर जनरल यांनी उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं की नीती आयोगानं सध्याच्या प्रचलित शेतमाल मूल्य निर्धारण समितीऐवजी शेतकरी न्यायाधिकरणाची स्थापना ही भारतीय राज्यघटनेच्या शिफारस केलेली आहे.
जर ॲग्रिकल्चर प्राइस ट्रिब्युनल जर आता याच्यानुसार जर फॉर्म झालं तर शेतकऱ्यांचे कायमस्वरूपी प्रश्न सुटणार आहे. कारण की आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून शेतीमालाला दरवर्षी 30 ते 40% उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव दिले गेले. जर ॲग्रिकल्चर प्राइस ट्रिब्युनल घटनात्मकदृष्ट्या जर स्थापित झाले नीती आयोगाने दिलेल्या शिफारशीनुसार, तर शेतकऱ्यांच्या जे काही समस्या आहे कायमस्वरूपी मिटतील.
न्यायालयाच्या आदेशानंतर आता केंद्र आणि राज्य सरकारने जर शेतकऱ्यांना न्याय दिला तर निश्चित शेतकरी आत्महत्या कमी होतील असा विश्वास याचिकाकर्त्यांना आहे. असं झालं तर शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची घडामोड असेल. Amit Phutane, TV9 Marathi, Aurangabad.